नमस्कार, Devashri kitchen मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खमंग व पौष्टिक पालक ढोकळा कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपा आहे. पालकाची भाजी खायचं म्हटलं की मुले नाक मुरडतात, तर त्यासाठी मुलांना पालकाची भाजी खाऊ घालण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. आणि ढोकळा सगळ्याच मुलांना खूप आवडतो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ढोकळा आवडतो. तर अशा पद्धतीने तुम्ही ढोकळा केला तर मुलांच्या पोटामध्ये भरपूर भाजी जाईल, यातून भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम मिळेल, लोह मिळेल. तर हा पालक ढोकळा योग्य पद्धतीने कसा करायचा ते या रेसिपीमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे, करायला सोपी आहे, चवीला मस्त लागतो, चवीमध्ये काही बदल लागत नाही किंवा पालकाचा वास येत नाही. अगदी योग्य पद्धत तुम्हाला यामध्ये मी दाखवलेली आहे. मस्त आणि सोपी रेसिपी आहे. या पद्धतीने हा पालक ढोकळा नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पालक ढोकळा करण्यासाठी इथे मी दीड वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे मी पालकाची भाजी घेतलेली आहे आणि एक चमचा साखर, एक चमचा मीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा सॅट्रिक ऍसिड घेतलेला आहे. याच्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस वापरला तरीही चालेल. आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे, म्हणजेच खायचा सोडा घेतलेला आहे. पाव चमचा हिंग घेतलेला आहे आणि त्याचबरोबर दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तर आता ढोकळ्यासाठीचं मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण पालकाची भाजी बारीक करून घेऊयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पालकाची भाजी घालूयात. साधारण एक वाटी या पालकाची पेस्ट तयार होईल एवढा पालक आपल्याला घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. मिरची तुमच्या आवडीनुसार किंवा मुलं खायचं असतील तर नाही घातली तरीही चालेल, अगदी चवीसाठी थोडासा तुकडा घातला तरीही चालेल. आता आपण यामध्ये अगदी थोडंसं चमचाभर लागत असेल तर पाणी घालून याची छान अशी पेस्ट तयार करून घेऊया. आपली पालक पेस्ट तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालून घेऊयात. तर यामध्येच आपल्याला हे बेसनचं पीठ घालायचं आहे. शक्यतो ढोकळा करताना बेसनचं पीठ हे छान चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे यातल्या ज्या गुठळ्या असतात त्या छान मोडल्या जातात, त्यामुळे यामध्ये अजिबात गुठळी राहत नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया.
साधारण एक चमचा मीठ, एक चमचा साखर, अर्धा चमचा सॅट्रिक ऍसिड आणि पाव चमचा हिंग. हे सगळं घालून यामध्ये आता आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाणी सुरुवातीला घालू नका, नंतर तुम्ही थोडंसं घातलं तरी चालेल. साधारण अर्धी वाटी मी पाणी यामध्ये घातलंय. आता ही पेस्ट किंवा हे मिश्रण तयार करण्या अगोदर आपल्याला एक पूर्वतयारी करायची आहे. तर इथे आपण ज्या भांड्यात ढोकळा करणार आहोत त्या भांड्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि जर तुम्ही कुकरमध्ये करणार असाल तर कुकरमध्ये पाणी घालून ते उकळण्यासाठी गॅसवरती ठेवायचं आहे. इथे मी पाटीमध्ये करते, ताटात ढोकळा करणार आहे, त्यामुळे इथे मी पाटी घेतली, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि एक स्टँड ठेवलेला आहे. हे सुरुवातीला आपल्याला हे पाणी उकळण्यासाठी गॅसवरती ठेवायचं आहे. आणि आता दुसरी तयारी म्हणजे एक ताट घ्यायचं आहे. ज्या ताटामध्ये आपण ढोकळा करणार आहोत ते ताट घ्यायचं आहे. त्याला तेलाने पूर्ण भरपूर तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. ही दोन कामे आपल्याला अगोदर करून घ्यायची आहेत. आता आपण हे मिश्रण परत एकदा मिक्सरवरती फिरवून घेऊया. परत एक दोन मिनिटे हे मिश्रण मी मिक्सरवरती फिरवून घेतलेलं आहे आणि मस्त अशी हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण यामध्ये सोडा घालूयात, किंवा तुम्हाला सोडा घालायचा नसेल तर तुम्ही इनो घातला तरीही चालेल, पण इथे मी आज सोड्याचा वापर करते आहे. साधारण अर्धा चमचा आणि दोन चमचे तेल घालायचंय. तेल घातल्यामुळे ढोकळा अजिबात कोरडा होत नाही, त्यासाठी तेल घालणं गरजेचं आहे. आता हे व्यवस्थित आपण एक मिनिटभर छान असं फेटून घेऊयात. म्हणजेच हे पीठ आपल्याला छान हलकं आणि फ्लफी व्हायला हवं आहे, तरच आपला ढोकळा छान फुगतो. आणि खूप असं एकाच डिरेक्शन मध्ये आपल्याला हे छान फेटून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही फास्ट हे फेटून घ्याल तेवढं हे पीठ हलकं फुलकं होतं आणि आणि छान फुगतं सुद्धा. मस्त तुम्ही पाहू शकता किती हलकं असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता पटकन आपल्याला या ताटामध्ये घालायचं आहे आणि इकडे आपल्या पाण्याला सुद्धा पाटीमध्ये उकळी आलेली आहे. पटकन हे ताट आपण उकळत्या पाण्यावरती ठेवणार आहोत. आपण जेव्हा ढोकळ्याचं पीठ फेटतो त्यावेळेस या पाण्याला अशी खळखळ उकळी यायला हवी आहे, तरच आपला ढोकळा चांगला जाळीदार आणि छान फुगतो. तर या पाटीवरती आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि हा ढोकळा आपण पंधरा ते वीस मिनिटे छान शिजवून घेऊयात. फुल गॅस ठेवून वीस मिनिटे ढोकळा मी छान वाफवून घेतला. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आपला ढोकळा छान वाफवलेला आहे. अजिबात याला पीठ चिकटत नाही किंवा ओलसरपणा जाणवत नाही, तर चांगला आपला ढोकळा फुगलेला आहे. आता आपण हा थंड करून घेऊयात.
ढोकळा आपला थंड होतोय तोपर्यंत आपण फोडणी तयार करून घेऊयात. तर इथे मी तडका पॅन मध्ये एक चमचाभर तेल घातलेलं आहे. यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली की नंतर यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि आता थोडासा कढीपत्ता घालूयात. गॅस बंद करायचा आहे आणि ही फोडणी आपण ढोकळ्यावरती घालून घेऊयात. पूर्ण ढोकळ्यावरती ही फोडणी आपल्याला पसरवून घ्यायची आहे. फोडणी व्यवस्थित ढोकळ्यावरती पसरवून झालेली आहे. आता आपण हा ढोकळा कट करून घेऊयात. ढोकळा कट करताना कधीही पूर्ण तो थंड करून घ्यायचा आहे आणि नंतरच आपल्याला कट करून घ्यायचा आहे, नाहीतर काय होईल की ढोकळा व्यवस्थित कट होणार नाही. त्यामुळे पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये किंवा साईजमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. चौकोनी आकारामध्ये हा ढोकळा मी कट करून घेतलाय, तर मी तुम्हाला काढून दाखवते. मस्त तुम्ही पाहू शकताय किती मस्त असा जाळीदार असा हा ढोकळा तयार झालेला आहे आणि अगदी हलका फुलका झालेला आहे. पहा, मऊ लुसलुशीत हा ढोकळा तयार झालेला आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जाळीदार, मऊ लुसलुशीत व पौष्टिक आपला पालक ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय किती मस्त अशी जाळी पडलेली आहे. खायला अगदी मस्त लागतो, त्याचबरोबर खूप पौष्टिक असा ढोकळा तयार होतो. पालकाची भाजी म्हटलं की मुलं नाकं मुरडतात, तर अशा पद्धतीने तुम्ही पालक पुरी किंवा पालक ढोकळा किंवा असे वेगवेगळे पदार्थ आहेत ते पालकाची भाजी घालून तयार केले जातात. तर ते सगळे पदार्थ तुम्ही मुलांना खाऊ घालू शकता. यातून भरपूर प्रमाणात मुलांसाठी कॅल्शियम मिळतं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा हा ढोकळा तयार होतो. ही ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.